2600 रुपये क्विंटल तुकडा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुकडा माल 2600 रुपये क्विंटल. 4300 गेले नाही?
हो.
चांगलं गेले. 4300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4300 रुपये क्विंटल अद्रक. 4300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पहिले टेप मार.
5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 5000 रुपये क्विंटल. 5800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. का किती तोडा आहे?
पहिलाच तोडा आहे.
पहिला तोडा आहे.
51 रुपये गेलाय.
5100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 5100 रुपये.
8000 रुपये गेला का?
5100.
5100 रुपये गेला. येईल का उद्या व्हिडिओ?
आज येणार.
8000 लागेल. 5100 5100.
कवळं येईल लगेच बा. त्याला अजून
6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 6700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 6700 रुपये क्विंटल. 7300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. 7300 रुपये क्विंटल. मोरलेट आहे का काका? का कावेरी कल्याणी 7300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा.
कल्याणी.
8750 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता मित्रांनो. 9000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता. 97 9700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, काल काय भाव गेला होता तुमचा? काल काय भाव गेला होता?
काल गेला होता 97 याला 96 गेला.
97. आज 1 रुपया वाढला. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? सिन्नर. 97. धन्यवाद दादा. कोणती व्हेरायटी आहे? वीर. ही 400 गेली ना? राऊंड फिगर 4 रुपये. 400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वीर 333 व्हेरायटी 400 रुपये क्विंटल.
कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो आजची. 850 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. दादा, वीर व्हेरायटी, वीर कोणती?
333.
333. किती गोण्या आणल्या आज?
45.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सावरपाडा.
तालुका?
कळवण.
धन्यवाद. 850 रुपये क्विंटल वीर 333 व्हेरायटी. 1075 रुपये क्विंटल माल पाहू शकता मित्रांनो. दादा, कोणती व्हेरायटी?
अमृत.
किती गोणे आणले आज?
20.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
20.
कळवण. 1075 रुपये क्विंटल अशा प्रकारचे माल पाहू शकता.
तुम्हाला मी काय विचारलं?
हां, काय म्हटले? बोला ना.
काकडीची व्हरायटी ती सागर आहे, कोणत्या कंपनीची ती विचारायला होतं.
बोलू ना आपण, ते पण बोलू. ही मीडियम साईज आहे का दादा माल? आता अजून पुढची चक्कर कधी?
3-4 दिवसात.
3-4 दिवस. धन्यवाद दादा. 1075 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वीर व्हेरायटी मित्रांनो. 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1200 रुपये क्विंटल, मोठी साईज अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल म्हणजे 1500 रुपये क्विंटल बीट, 1500 रुपये क्विंटल. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. बीट 2000 रुपये क्विंटल. 3800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू मिरची 3800 रुपये क्विंटल.
एक वाला बोला. 3031.
दादा, तलवार आहे काही? आज काय भाव गेली? म्हणजे वाढले का कमी झाले? वाढले. 4800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तलवार मिरची 2365 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 2365 रुपये शेकडा, 2365 रुपये शेकडा.
600.
2700 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 2700 रुपये शेकडा. 3199 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 3199 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. 3199 रुपये शेकडा. 660 रुपये, 660 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
तो कसं कसं असं ते
शेपू
शेकडावर टाकायला लागतं का?
660 रुपये शेकडा.
660 रुपये शेकडा. 1100 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1100 रुपये शेकडा शेपू. 1100 रुपये शेकडा.
13 5, 13.25, 13.5, 14.5,
885 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
16 5, 16.25,
885 रुपये, 885 रुपये शेकडा.
1800, 18 5, 1805 रुपये.
1300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर 1300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. 1300 रुपये शेकडा. तुमचा नाही घेत. रामशेज व्हेरायटी 1500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रामशेज व्हेरायटी कोथिंबीर 1500 रुपये शेकडा, 1500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. रामशेज व्हेरायटी कोथिंबीर.
अनिल ती गेले लावून.
1950 रुपये शेकडा. मस्त आहे, चांगला भाव गेले, चांगला भाव गेले. 1950 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1950.
क्लिअर करायचं कामच नाही करेल त्याला.
हां,
अजिबात नाही असं बा.
2200 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2200 रुपये शेकडा, 2200, 2200 रुपये शेकडा. 2340 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.
ए, अरे.
2340 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 2340 रुपये शेकडा, 2340.